मित्रांनो नमस्कार. राऊत गोट फार्ममध्ये क्वालिटी आणि क्वांटिटी प्युअर बीटल पन्नास पाटी आणि दहा बोकड नवीन लॉट विक्रीसाठी उपलब्ध आहे. पहा, क्वालिटी आणि क्वांटिटी आपल्या समोर पाहू शकता आपण. यामध्ये पन्नास पाटी आणि दहा बोकड असे एकूण साठ नग आहेत. हे नवीन लॉट आहे मित्रांनो, राऊत गोट फार्ममध्ये विक्रीसाठी उपलब्ध. पाहू शकता आपण क्वालिटी, कानाची लांबी रुंदी, body structure, length, height, पंच फेस सर्व काय एकदम टॉपमध्ये. दोन दोन दात झालेले आहेत मित्रांनो पाटी आणि बोकड. काही बोकड आदंत आहेत दहा मधले, बाकी पाटी दोन दोन दात झालेले आहेत. काही पाटी गाभण आहेत, काही पाटी खाली आहेत. आणि उंची आहे पाटींची पस्तीस, छत्तीस, सदोतीस, अडोतीस इंचापर्यंत आणि बोकडाची छत्तीस, सदोतीस, अडोतीस इंचापर्यंत. टॉप क्वालिटी बीटल पन्नास पाटी आणि दहा बोकड आपल्या वातावरणामध्ये सेट झालेले आहेत. वॅक्सिनेशन झालेलं आहे मित्रांनो सर पूर्ण. पत्ता आहे गाव देऊळगाव राजा, बुलढाणा जिल्हा, जालनापासून पंचवीस किलोमीटर अंतरावर आहे मित्रांनो Raut goat farm. Mobile number आहे पंच्याऐंशी तीस चौसष्ट झिरो चार त्रेसष्ट. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. किंमत फोनवर सांगितली जाईल. धन्यवाद.